नमस्कार मंडळी, महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, उमेदवारी अर्ज भरले गेलेले आहेत, काही जणांचे अर्ज बाद झालेले आहेत आणि आता खऱ्या अर्थाने निवडणूक प्रचाराला सुरुवात झालेली आहे. ही जी निवडणूक होते म्हणजे विविध शहरांमधील महानगरपालिकांची जी निवडणूक होते, या निवडणुकांमध्ये जे मुद्दे गाजले जातील त्यात प्रामुख्याने ईव्हीएम मशीन, त्यानंतर बोगस मतदार असे दोन मुद्दे होते. सगळ्यांनाच अशी अपेक्षा होती की विरोधक ईव्हीएम मशीनवरून, बोगस मतदारांवरून सत्ताधारी पक्षाला म्हणजे भाजप, शिवसेना शिंदेची आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी यांना धारेवर धरतील आणि या दोन मुद्द्यांवर ही निवडणूक गाजेल असं वाटलं होतं. पण भलताच मुद्दा आता पुढे आलाय आणि तोच मुद्दा गाजतोय आणि हा मुद्दा आहे जे बिनविरोध निवडून आलेले आहेत त्या उमेदवारांचा मुद्दा. गंमत अशी आहे की जे बिनविरोध निवडून आलेले आहेत ते त्यातील एक उमेदवार सोडला तर बाकी सगळे उमेदवार हे सत्ताधारी पक्षातले, म्हणजे भाजपचे आहेत, त्यानंतर शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि त्यामुळे हा मुद्दा आता हवा घेऊ लागलेला आहे. विरोधक त्या मुद्द्यावरून आता सरकारला म्हणजे राज्यातील महायुतीच्या सरकारला आणि त्यांच्या घटक पक्षांना धारेवर धरतायत. भाजपने निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरलं इथपासून ते उमेदवारी अर्ज मागे घ्यायला पैसे वाटले गेले, मोठ्या प्रमाणात पैसे दिले गेले असे आरोप आता व्हायला लागलेले आहेत. गंमत अशी आहे मित्रांनो की विरोधकांनी अभ्यास केला होता एका विषयाचा आणि ते विषय होते ईव्हीएम आणि बोगस मतदार, पण आता त्यांच्या पुढे एक वेगळाच विषय आलेला आहे आणि हा विषय आहे बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांचा. आणि त्यामुळे विरोधकांना नेमकं आता करायचं काय हे समजेनासं झालेलं आहे. आणि ईव्हीएम बद्दल तसंच बोगस मतदारांबद्दल विरोधकांनी जो पूर्वी गोंधळ घातला होता, निवडणुकीच्या आधीपर्यंत जो गोंधळ घातला होता तसाच गोंधळ आता ते या बिनविरोध उमेदवारांच्या निवडीबद्दल घालायला लागलेले आहेत. आजच बातमी ऐकली की राज ठाकरे काहीतरी त्यांच्याकडे पुरावे आहेत, भाजपने पैसे दिल्याचे ते पुरावे मांडणार आहेत.
ह्या मनसेचे किंवा उबाठा सेनेचे जे समर्थक आहेत ते आता सोशल मीडियावरून आरोप करायला लागले आहेत की भाजपने पैसे वाटले, निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरलं आणि हे सगळं केलेलं आहे. गंमत अशी आहे मित्रांनो की ज्या वेळेस असा कठीण पेपर ज्याचा अभ्यासच केलेला नसतो तो पेपर ज्या वेळेस पुढे येतो त्यावेळेस मग गोंधळलेला विद्यार्थी हा एकतर परीक्षा बोर्डावर दोषारोपण करतो, त्यानंतर त्या विषयावर दोषारोपण करतो. पण आपण परीक्षा आहे म्हणजे सगळ्याच विषयांचा अभ्यास अगोदर करून ठेवला पाहिजे हे त्याला कळत नाही. नेमकी तीच अवस्था ही आता उबाठा सेनेची आणि मनसेची झालेली आहे. आणि त्यामुळे आता करायचं काय? निवडणूक मतदान तर झालेलं नाहीये आणि त्याच्या अगोदरच महायुतीचे 70 उमेदवार हे विजयी झालेले आहेत संपूर्ण राज्यभरात. 69, ते एक इस्लाम पार्टीचा आहे, 69 उमेदवार विजयी झालेले आहेत. अशा परिस्थितीत मग विरोधकांनी करायचं काय? आणि मग त्यातून आता भाजपने निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरलं, पैसे वाटले गेले असे आरोप व्हायला लागलेले. पण जसा ईव्हीएम बद्दलचा आरोप होता, जसा बोगस मतदारांबद्दलचा आरोप होता, तसेच हे आरोप आहेत हे आता जनतेला उमजू लागलेले. निवडणूक म्हटलं की सगळ्या गोष्टीची तयारी अगोदरच करून ठेवावी लागते. काही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले पण ते अर्ज मागे घेतले. हे उमेदवार उबाठा सेनेचे होते, मनसेचे होते, sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचेही होते. मग अशा उमेदवारांना ज्या वेळेस उमेदवारी दिली गेली त्यावेळेस त्यांच्याशी संबंधित पक्षांनी त्यांची चौकशी केली नाही का? आपण ज्याला उमेदवारी देतोय तो उमेदवार आपला अर्ज मागे घेणार नाही हे त्यांनी बघितलं नाही का? निवडणुकीत साम दाम दंडभेद या सगळ्या नीतीचा अवलंब केला जातो आणि मागच्या 70 वर्षामध्ये काँग्रेसने सगळ्या निवडणुकांमध्ये हेच केलंय मित्रांनो. आणि त्यामुळे काँग्रेसने तर नीतिमत्तेचे धडे कोणालाही देऊ नये. उमेदवारांना धमकावणं, त्यांना आमिष दाखवणं हे सगळं होत आलेलं आहे या भारतात. आणि हे अगदी बच्चा बच्चा जाणतो की हो, हे निवडणुकीच्या वेळेस होतं, झालेलं आहे. मग त्याचा अभ्यास या लोकांनी करायला नको का?
आपण ज्याला उमेदवारी देतोय तो उमेदवारी अर्ज मागे घेणार नाही ना, तो आपल्या बरोबर लॉयल राहील ना, हे संबंधित पक्षांनी बघायला नको का? पण ते बघितलं गेलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, उमेदवारी देताना कुठेतरी आर्थिक लागेबंदे होते का? कारण असे ज्यावेळेस आर्थिक लागेबंद्यातून उमेदवारी दिली जाते त्यावेळेस तो उमेदवार आपल्याशी लॉयल राहील, पक्षाशी लॉयल राहील याचा काहीही संबंध नसतो, त्याचा विचारही केला जात नाही. आणि नेमकं तेच आपल्याला इथे दिसून आलं. उमेदवारी अर्ज दिले गेले, त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले, याचा अर्थ स्पष्ट आहे की मनसे असेल, उबाठा सेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharadpawar गट असेल, यांनी आपले उमेदवार हे तपासून घेतले नाहीत. हा त्याचा अर्थ आहे मित्रांनो. आणि इथेच कशाला यात दोष द्या, मुंबईमध्ये 107 प्रभाग क्रमांक आहे. त्या 107 प्रभाग क्रमांकात भाजप नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या यांना भाजपने उमेदवारी दिली. त्या प्रभागामध्ये ना उबाठा सेनेने उमेदवार दिला, ना मनसेने उमेदवार दिला, ना काँग्रेसने, ना राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाने. का दिला गेला नाही? आता किरीट सोमय्या यांच्यासोबत यांचे काही मधुर संबंध असतील अशातला तर प्रश्न नाही, पण तरीही तिथे उमेदवार दिला गेला नाही. मग हा गपला कोणाचा होता? तिथे आपला उमेदवार दिला गेला पाहिजे हे ज्या वेळेस या पक्षांना कळलं नाही त्यावेळेस ते उमेदवारी अर्ज दिला म्हणून भाजपवर कसं दोषारोपण करू शकतात, भाजपला कसं नाव ठेवू शकतात? त्याही पेक्षा एक गंभीर गोष्ट सांगतो मित्रांनो, मुंबईतलाच 15 प्रभाग क्रमांक आहे, बोरिवलीत येतो. तिथे भाजपने जिग्ना शाह यांना उमेदवारी अर्ज दिला होता. त्यांना उमेदवारी दिली, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर मित्रांनो एक बातमी आली की प्रभाग क्रमांक 15 मध्ये भाजपच्या जिग्ना शाह या बिनविरोध निवडून येणार, कारण इतर कोणी अर्जच भरला नाही. आणि त्यानंतर उबाठा सेना जागी झाली, अरे आपण तिथून कोणाला उमेदवारीच दिली नाही.
हे त्यांना त्या बातमीनंतर कळलं मित्रांनो, बातमीनंतर कळलं. आणि मग कळम नावाच्या एका स्त्रीला तिथून उमेदवारी देण्यात आली. आता लक्षात घ्या, या राजकीय पक्षांना आपण कुठे उमेदवारी द्यायला पाहिजे, कुठे आपला उमेदवार नाहीये हेही कळत नसेल तर आज भाजप किंवा शिंदे किंवा अजितदादा यांची राष्ट्रवादी यांचे मिळून जर 69 उमेदवार बिनविरोध निवडून आले असतील तर तो दोष हा त्या पक्षांचा नाहीये मित्रांनो. तो दोष हा अर्थातच महाविकास आघाडी आणि मनसेचा आहे. त्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचा आणि मनसेचा हा दोष आहे, कारण त्यांनी आपले उमेदवार हे पारखून घेतले नाहीत. आणि मग कोणीतरी आरोप करतो की बाबा त्याच्यात आर्थिक हितसंबंध होते. ते आरोप खरे वाटायला लागत नाहीत का? कारण जिथे आर्थिक संबंध असतात तिथे उमेदवार खरंच तपासला जातो. आता ईव्हीएम झालं, त्यानंतर बोगस मतदार झालं, आता ही निवडणूक गाजणार आहे या बिनविरोध उमेदवारांमुळे. पण त्याचा फायदा खरंच काही होणार आहे का? कारण जनता आता दूधखुळी राहिलेली नाहीये. या सगळ्याचा जनता विचार करते. जर तेवढीच क्षमता होती तर नील सोमय्या यांच्या विरोधात उमेदवार का दिला गेला नाही? का जिग्ना शाह यांच्या विरोधात शेवटच्या क्षणी, ती पण एक बातमी आल्यानंतर उमेदवार दिला गेला? याचा अर्थ स्पष्ट आहे की या निवडणूक होण्याच्या पूर्वीच हे जे विरोधक आहेत ते मनाने हरलेले आहेत आणि आता त्याचा दोष हा कोणाला तरी द्यायला पाहिजे. यासाठी या निवडणुकीत नवीन मुद्दा आलेला आहे, तो म्हणजे बिनविरोध विजयी झालेले उमेदवार. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.